देवीची पाटपूजा चैत्र नवरात्र उत्सव आनंद चॅरीटेबल ट्रस्ट. आनंद चॅरीटेबल ट्रस्ट व शिवसेना नेते, माजी खासदार राजन विचारे साहेब आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका येथे होणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सव 2025 देवीची पाटपूजा कळवा येथे संपन्न झाली. त्यावेळी शिवसेना नेते, माजी खासदार राजन विचारे, नगरसेविका नंदिनी विचारे, नगरसेवक मंदार विचारे, संजय दळवी, उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, भारतीय कामगार सेना सचिव सुरेश मोहिते, ठाणे लोकसभा सचिव विश्वास निकम, विभाग समन्वयक बिपीन गेहलोत, उपशहर प्रमुख कळवा मुंब्रा मुकुंद ठाकूर, विभाग प्रमुख प्रदीप पूर्णेकर, राजू मोरे, दत्ता पागावले, विजय हंडारे, प्रकाश पायरे, उपविभाग प्रमुख दशरथ गुप्ता, शाखा प्रमुख अमोल हिंगे, सुधीर पाटील, संजय जाधव, राजकिरण तळेकर, सचिन पागावले, उपशाखा प्रमुख सुरज सोनकर, उपविभाग अधिकारी वरून मानकामे, रवींद्र लोंढे, बाबू शेलार, शिवसैनिक संतोष पाटील, महिला शाखा संघटिका अपर्णा भोईर, कल्पिता पाटील तसेच इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्याच्या या चैत्र नवरात्र उत्सवाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे 18वे वर्ष व यापूर्वी चरई येथे 12 वर्ष, एकूण 30 वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा करीत आहोत. या चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याने होत आहे. रविवारी दिनांक 30 मार्च 2025 ते सोमवार दिनांक 7 एप्रिल 2025 पर्यंत चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. येथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी या देवीची ख्याती आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी ही देवी जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे अनेक राज्यातून भाविक या देवीच्या दर्शनाला येत असतात.
त्वमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देवं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अंबे माते की जय. भवानी कर्पूरगौरं करुणावतारं.
जय शिवाजी.
30 वर्ष या उत्सवाला झाली आणि यंदाचं 31वं वर्ष आहे. 18 वर्ष मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये तिथे धरण टॉवर आहे, या ठिकाणी 18 वर्ष त्या ठिकाणी हा उत्सव केला आणि 12 वर्ष मी राहतो त्या चरई ठिकाणी झाला. 30 वर्ष या ठाणेकरांच्या आणि या देवी भक्तांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. त्याची प्रेरणा आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या माध्यमातून मला मिळाली असं मी समजतो. कारण या महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये उत्सव कसे साजरे करायचे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दाखवलेलं आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे ही परंपरा कायम ठेवण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी गेली कित्येक वर्ष आम्ही करतोय. आणि गुढीपाडव्याला हे जी सुरुवात होणार आहे, आज या ठिकाणी पाटपूजन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व ठाणेकर या उत्सवाची वाट बघत असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि गुढीपाडवा ते रामनवमी हा 9 दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे. आणि मला वाटतं सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की या देवीच्या दर्शनाला आपण या.
सर, काय या यंदाच्या वर्षी वेगळेपण असणार आहे? आणि पाहिलं तर दरवर्षी वेगवेगळे सेलिब्रिटी येत असतात, यावर्षी कोण कोण असणार आहे?
मला वाटतं आमच्याकडचे सेलिब्रिटी हे देवी भक्तच आहे सेलिब्रिटी आणि आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, रश्मी वहिनी असतील आणि पक्षाचे अनेक नेते असतील, ठाण्यातले प्रतिष्ठित नागरिक असतील, या ठिकाणी येत असतात आणि देवीचा आशीर्वाद घेत असतात.
ओके.